काढ ह्याला, ह्याच्यापाशी राहायचंच नाही मला.
निघ, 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 उठ, चल, उठ, उठ.
काढ काढ बाहेर ह्याला. मला राहायचंच नाही, मला राहायचंच नाही.
तुझी लायकी नसताना पण आमची पोरगी तुला दिली.
उठव. हा? रोज हाणतोय मारतोय, हा रोज हाणून
घरात तुझा काय संबंध आहे माझ्या घरात येऊन धक्का द्यायचा?
चल चल,
मारून ह्याचा कवर मार खायचा.
तुझा काय संबंध आहे? काही संबंध नाही माझ्या घरात.
पहिल्या घराच्या बाहेर निघ, घराच्या घराच्या बाहेर निघ पहिलं तू.
माझ्या घरातून तू मला कशी काय बाहेर काढते बघतो मी.
कशी काढते? माझ्या बापाने घर दिलंय तुला पैसे.
काढ काढ बाहेर,
चल निघ निघ
काढ बाहेरच.
काय संबंध आहे तुझा माझ्या घरातून माझं वाटलं करायचा?
निघ.
काय संबंध आहे तुझा?
अरे तुझा काय संबंध?
मला बाहेर काढते का तू?
चल चल घराच्या बाहेर चल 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 चल, ए चल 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 मग.
माझ्या घरातून मला बाहेर काढते का तू? काय संबंध तुझा इथे यायचा? काय संबंध आहे तुझा माझ्याकडे तुझा? माझ्या घरातून मला बाहेर काढते का तू?
कसले कसले कसले
आली कशाला तुझं? काय संबंध आहे?
दांडी स्वतःचा नवरा बसली गाडून आणि मग दुसऱ्याच्या महाग लागली
काय संबंध आहे माझ्याकडे तुझा? माझ्या घरातून मला बाहेर काढते का तू? आली कशाला तुझा?
कसले कसले
दुसऱ्याचं वाटोळं करायला.
काय संबंध आहे? सहा महिन्यात तुझा नवरा तो बाहेर काढलास, मला येऊन मारते का तू?
कसला संबंध? कसले कसला रे?
काय संबंध आहे तुझा?
चल निघ निघ.
एवढी हाय नालायक बाई ती, साधी आहे का? डबे मारी ती त्याला, काट्या मारी ती.
बाहेर काढते का तू?
चल चल चल.
काय संबंध आहे? तू निघ चल, चल तू निघ चल.
बहिणीला त्रास देतो. कसलं घर?
काय संबंध आहे तुझा?
घर माझ्यात माझ्याच बापाने घराला पैसे दिले आणि तुला हा?
काय संबंध आहे तुझा? तुझ्यामुळे तू तुझ्यामुळे होतंय सगळं.
चल चल, अरे चल चल चल, माझ्या घरात निघ.
तू वाटलं करतेस. काय संबंध आहे? ए सरक, काय संबंध
हा?
हाण
निघ निघ घरात
आहे तुझा? काय
हाण हाण ह्या भाड्याला,
काय?
संबंध आहे तुझा माझ्या घरात येऊन दखल
हाण हाण हाण
चल घरात निघ.
तुझा?
ह्या भाड्याला हाण.
काय?
आजपर्यंत तुझ्या
हा
हा?
बाबामुळे का बसलो तुला
हा,
अरे निमी
मी?
लय
ठेवलीत का?
बघून घेतो तुला, बघून
वैताग दिला ह्याने मला,
निमी ठेवले का?
घेईन.
लय त्रास केला, लय
तुझा बाप
चल
मारतोय.
जेव्हा माणूस आहे म्हणून का बसलो,
चल,
सारखे फोनवर बोलती
त्यानं
निमी ठेवलीत का
म्हणतोय,
सांगितलंय म्हणून का बसलो तुला.
बहिणीला
सारखं म्हणतो फोनवर
कधी
माझ्या निमी?
बोलती.
तुझ्या बारा
हा?
हा
वाजवले असते?
अरे चल, बारा वाजवणाऱ्याच्या
काय दखल देते माझ्या घरात?
हा,
पोटचा काय?
सोड मला.
चल.
काय संबंध आहे तुझा?
अरे काय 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 काय?
काय संबंध नाही? सारखे फोन चालू असते तुझे. तुझ्यामुळे होत आहे सगळं. तुझ्यामुळे माझ्या घरात भांडणं होते.
हा माझ्या माझ्या अरे बहीण आहे काय दुश दुश्मनी नाही का?
तू भांडणं लावून देते माझ्या घरात. बघून घेईन तुला मी, बघून घेतो तुला.
चल निघ.
तू भांडण लावून देते माझ्या घरात सारखे.
अरे चल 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 चल.
तू सारखे भांडण लावून देते माझ्या घरात.
अगं ह्याचा एकदाच नाही
सारखं
बघून घेईन मी.
निवाडा कर, मला राहायचंच
सारख्या फोन चालू असते
कसली कसली
नाही ह्याच्याजवळ अजिबात.
तुझे.
कसली भांडणं लावली?
हा.
सारख्या फोन बोलते सारखं.
कसली? अरे
मॅडम, कुंजीर वस्तीमध्ये दूध भेसळचा प्रकार लय वाढलेला आहे. त्याच्या दोन तीन कंप्लीट आल्यात बघा. त्याचं काय करावं लागेल बरं?
बरं, एक काम करा, त्याची चांगली चौकशी करून घ्या एकदा आणि मग त्याच्यावर कारवाई करू आपण.
ठीक आहे.
ठीक.
जय मॅडम, ते दोन महिला आहेत ना, सकाळपासून थांबलेले आहेत बघा.
हम्म.
तर ते त्यांचा काहीतरी घरगुती प्रॉब्लेम आहे.
हम्म.
बोलू का त्यांना?
हो, पाठवून द्या आतमध्ये.
ठीक आहे मॅडम.
हो.
हो ताई, या, तुम्हाला मॅडमने बोलवलं, या. मॅडमला सविस्तर सांगा तुमचं काय अडचण आहे.
बरं, बोला, काय अडचण आहे तुमची?
ठीक आहे.
अहो तो दलिंदर हरामखोर नालायक इतका माणूस आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट. पोलीस स्टेशन आहे, जरा भाषा नीट वापरा. इथं नीट बसा पहिले आणि मग सांगा काय झाले ते. बसा. बोला, कोण त्रास देते तुम्हाला?
अहो नवरा.
अहो, जगातले सगळेच नवरे त्रास देतात, त्यात काय नवीन आहे? बोला.
कंप्लेंट लिहून घ्या तुम्ही.
मी इथं कंप्लेंट लिहायलाच बसली आहे. बरं सांगा, तुमच्या नवऱ्याचं पूर्ण नाव सांगा.
अहो माझा नवरा नाही मॅडम, हिचा नवरा.
मग कोणाचा नवरा? एक मिनिट, एक मिनिट. त्रास कोणाला होतोय?
हिला.
नवरा कोणाचा आहे?
तिचा.
मग त्यांना त्रास होतोय, त्यांचा नवरा. तुम्ही का बोलताय मध्ये? उठा, तिथं उभे राहा जाऊन.
ठीक आहे.
ताई बसा.
बोला, काय त्रास होतोय?
मॅडम, मी कामाला जात नाही म्हणून माझा नवरा रोज मला मारहाण करतो, रोज भांडणं करतो. माझ्या आईबाबांनी सोनं नाणं दिलं होतं ते सगळं मोडून खाल्लं.
ह्या कोण आहेत?
बहीण आहे मी तिची.
वाटलंच मला.
अगं अजून सांग ना काय काय, तेवढंच सांगून गप बसली.
एक मिनिट, त्या सांगतील, तुम्ही शांत बसा, नीट उभ्या राहा तिथं. बोला.
मॅडम, माझ्या आईवडिलांनी मला घर बांधायला पैसे दिले होते.
हं.
हां, मी माझं घर बांधले. मला ह्या नवऱ्यापाशी राहायचं नाही. मी ह्या नवऱ्याला माझ्या घरात ठेवणार नाही आहे, कारण माझ्या आईवडिलांनी पैसे दिले होते, त्याचं घर बांधलेलं आहे.
हं.
मॅडम, मला काय बाकीचं काय माहीत नाही. मला माझी तुम्ही कंप्लेंट लिहून घ्या. मला त्या माणसासोबत राहायचं नाही.
ठीक आहे, मी तुमची कंप्लेंट लिहायला लिहून घेते, पण मला सांगा तुमच्यासोबत कोणी तुमचे भाऊ किंवा वडील आलेत का?
नाही, गावाला असतात ते.
ठीक आहे. बरं, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तिसऱ्या माणसाच्या बोलण्यावर तुम्ही तुमचा संसार खराब करू नका. नवरा बायकोची काही भांडणं होतच असतात, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. थोडे कंप्लेंट लिहिले की कसं आहे, तुमचं येणं जाणं राहणार पोलीस स्टेशनमध्ये.
नाही मॅडम, माझी कंप्लेंट लिहून घ्या. मला राहायचंच नाही त्या माणसासोबत. तो माणूस मला खूप त्रास देतो. माझी तुम्ही कंप्लेंटच लिहून घ्या.
ठीक आहे, तुमचं फायनल डिसिजन?
हो, माझं फायनल डिसिजन आहे.
ओके. जगताप, इंगवले, त्यांच्या नवऱ्यांचा नंबर घ्या आणि त्याला घेऊन या. ठीक आहे, सांगा ना.
ठीक आहे मॅडम, सांगा नंबर.
चौऱ्याऐंशी एकवीस
चौऱ्याऐंशी एकवीस
त्रेचाळीस नव्वद चाळीस.
हं. ठीक आहे, घेतला मॅडम.
ठीक आहे, त्याला घेऊन या जा.
चला जगताप.
जगताप.
बोला ना.
त्या इथं दुकान दिसतंय, त्याला दुकानदाराला विचारू आपण.
विचारा बरं.
हा बा. ए पोरांनो, ते बांगरचं घर कुठे?
हा, तिकडे पुढे.
कुठं आहे का? बरं बरं.
कितीक लांब आहे हो. आईला बोळखंडात गाडी सुद्धा येणार आहे.
काय कुठं राहतंय बोळीत काय माहीत.
ह्यांना विचारा बरं.
हो, ते बांगर कुठं राहतात?
बांगर वय काय समोर बसल्यात.
बरं बरं.
येत का?
बांगर तुम्हीच आहेत का?
हो सर, मीच आहे.
चला, मॅडमने बोलिले चौकील तुम्हाला.
का हो सर, काय झालं?
काय नाही, तिथे गेल्यावर कळन तुम्हाला काय आहे ते. चला.
चला. काय कुठं ना केलाय तुम्ही?
काय सर, या बायकोने डोक्याला ताप दिलाय नुसता.
जय मॅडम.
जय.
ते बांगरला घेऊन आलो, बोलायचं त्यांना.
हो, त्यांना आत पाठवा.
चल.
इंगवले.
हा मॅडम.
मंत्री साहेब येणार आहेत उद्या, तर तुम्ही आणि जगताप जाऊन या, नियोजन करा त्यांचं.
ठीक आहे, चल. जगताप, पाठवा त्यांना सगळ्यांना आतमध्ये.
ओ बांगर, ओ ताई, आतमध्ये बोलिले मॅडमनी.
चला.
बसा.
बोला, काय नाव आहे तुमचं आणि का बायकोला मारहाण करता?
मॅडम मी बांगर.
हं, हं.
मॅडम माझं जर काही चुकत असलं तर मला आत्ता चौकात गोळ्या घाला किंवा फाशीला द्या मॅडम. तुम्ही देताल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे मॅडम. कोणती मला शिक्षा द्या मी भोगेल. पण मॅडम त्याच्या अगोदर हे बघा, आज सकाळी मला एवढं मारलंय, या दोघींनी एवढी मला मारहाण केलेली आहे मॅडम. त्याचं कारण तरी काय मॅडम? ही माझ्या बायकोची बहीण आहे, मोठी आहे ना, अक्कल आहे काहीला जरा लाज वाटायला पाहिजे होती. माझ्या बायकोची ही का असे बेकार कान भरती आहे.
काय माणूस खोटं बोलतोय एवढा. खरं खरं बोल ना जरा, खरं बोल.
माझ्या बायकोला ही शिकवतीये, तुझा नवरा गल्लीतल्या म्हाताऱ्या बायकांसोबत लफडी करतो, तुला दिसत नाही का? मॅडम थोडा तरी माझा विचार करा मॅडम. माझ्या बायकोचे कानं बरोबर हिनं माझ्या माझा संसार पूर्ण धुळीला मिळवलाय, पूर्ण संसार मोडायची वेळ आणली मॅडम हिनं. आज बारा वर्ष झालं मॅडम, माझ्या दोन बहिणींनी माझा सांभाळ केलाय, त्यांना सुद्धा मी हिच्या भांडणावर वैतागून गावाला पाठवून दिले मॅडम मी. एवढंच नाही मॅडम, माझी वय झालेली आई, तिच्यासाठी मी एकुलता एक आहे मॅडम. आज तिला सुद्धा मी गावाला पाठवलं मॅडम. दहा वर्ष झालं ती गावाला एकटी हाताने करून खातीये, तिला जागचं उठायला पण येत नाही मॅडम, तरी पण ती गावाला राहते मॅडम. माझ्या जीवाला काही वाटत नसेल का? तिची काय अवस्था असेल तिच्या ह्या पोराविना? सगळं कारणीभूत मॅडम, याला वाटलं माझ्या घराचं माझ्या संसाराचं वाटलं व्हायला सगळं कारणीभूत ही बाई आहे मॅडम, फक्त हीच. हिनं माझ्या संसाराचं वाटलं केलं मॅडम, माझं घर फुकलं मॅडम ह्या बाईनं.
अरे खरं बोल.
बघा तुमच्या समोर कशी उलट बोलते मॅडम मला.
खोटं बोलतोय मॅडम हे, खोटं बोलतोय मॅडम हे, खोटं बोलतोय.
ए नालायका, खरं बोल, खरं बोल. तुम्हाला दिसतो एवढा साधा भोळा नाही तो.
तुम्हाला मी तिथं शांत उभं राहायला लावले. ते बोलताय ते तुम्ही का मध्ये मध्ये बोलताय? तिथं शांत उभं राहा. तुम्हाला मराठी सांगितलेलं कळत नाही का एकदा?
बरं, ठीक.
तुम्ही बोला.
माझ्या मॅडम अख्ख्या संसाराची धुळदाणी ह्या बाईमुळे झालेली आहे मॅडम. हिनं स्वतःचा नवरा सोडून दिलाय आणि माझ्या संसारात हिनं विष काढले, माझ्या बायकोला भैकविलंय. आज माझ्यावर आरोप घेते, गल्लीतल्या म्हाताऱ्या कोताऱ्या बायांबरोबर लपडे करतोय. हे माझ्या संसारात वाटलं हिनं केलं मॅडम. आजपर्यंत मी कोणत्या माझ्या नातेवाईकाला असेल, मित्रादोस्ताला असेल, कुणालाच मी काही सांगितलेलं नाही मॅडम की ह्या दोघीपासून मला काय त्रास होतोय, मी आजपर्यंत काय त्रास सहन केलाय, कुणापुढे उकललो नाही मॅडम. मी आजपर्यंत फक्त तुमच्या समोर मॅडम मी उकलतोय, ते पण ह्या दोघी इथं पोलीस स्टेशनला आल्या म्हणून मी मॅडम तुमच्या समोर आलोय. माझी व्यथा तुमच्या समोर मॅडम मी आज मांडतोय. बाकी मॅडम काय नाही.
तुमची भांडणं नक्की कशावरून सुरू झाली?
काय सांगू मॅडम तुम्हाला, लग्नानंतर माझं सगळं आयुष्य सुरळीत चाललं होतं, संसार व्यवस्थित चालला होता.
हं.
पण काय सांगू मॅडम, माझ्या संसाराला कोणाची तरी नजर लागली, मला अपेंडिक्स त्रास जास्त व्हायला लागला, म्हणून मॅडम मला दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागलं.
हं.
सहा महिने दवाखान्यात ॲडमिट होतो आणि त्या सहा महिन्यात मॅडम माझी नोकरीसुद्धा गेली, सगळं माझ्या जवळचा पैसा पण संपला, घर खर्च चालना. म्हणून मॅडम मी बायकोला म्हटलं तू घर चालवण्यासाठी आता कामावर जा. तर त्याच्यामुळे मॅडम तेव्हापासून उलट भांडण सुरू झालं. ते सुद्धा भांडण आमचं हिना लावून दिलं मॅडम की तू कामाला कशाला जातीयस.
खोटं बोलतोय मॅडम हा. अहो मॅडम, आमची बहीण ह्याला दिली, ह्याला नोकरी होती, घर होतं म्हणून ह्याला दिली होती का? तिने कामाला जायला दिली का ह्याला आम्ही? हा, सोनं नाणं दिलं, एवढा पैसे पाणी दिलं ह्याला, अजून काय करायचं होतं ह्याच्यासाठी तुम्ही सांगा.
मॅडम मला लग्न करता वेळेस तर या लोकांनी सांगितलं होतं की आमची मुलगी लय शिकलेली आहे, तुम्ही म्हणता ते काम करील, कुठं जॉबला जाईल, काय बी करील असं मला सांगितलं होतं मॅडम. पण आज बघतोय तर मॅडम हिला बिरी वजाबाकी सुद्धा येत नाही, काहीच येत नाही मॅडम, कुठल्याच कामाची नाही. तरी पण मी सगळं सहन केलं मॅडम. हे का तर घरात वादविवाद व्हायला नको म्हणून मी सगळं शांत बसून सहन केलं मॅडम. आज माझ्या लग्नाला बारा वर्ष कंप्लीट झालेले आहेत, पण माझ्या सासऱ्यानं कधी अजून माझ्याकडे बघून एका वाटाचे दोन वाटं कधीच केलेलं नाही मॅडम. तो देव माणूस आहे, देव माणूस मॅडम माझा सासरा, म्हणून मी सगळं शांत बसतोय, यांचे नखरे सगळं सहन करतोय. सगळं कारणीभूत मॅडम याला वाटलं माझ्या घराचं, माझ्या संसाराचं वाटलं व्हायला सगळं कारणीभूत ही बाई आहे मॅडम, फक्त हीच. अख्ख्या गावात माझी बदनामी करून टाकली, सगळ्या गावाने बघितलंय मॅडम. पाहिजे तुम्ही गावात येऊन कुणालाही विचारू शकता, चौकशी करा मॅडम, कशा पद्धतीने मला मारहाण केली सकाळी आज.
तुम्ही यांना मारलं?
मारलं हो.
बरं ठीक आहे, ह्यांनी कबूल केले, ह्यांनी तुम्हाला मारले, तुम्हाला ह्यांच्यावर काय कंप्लेंट करायची आहे का?
नाही मॅडम, मला कुठलीच कंप्लेंटवर काय करायची नाही, काय नाही मॅडम. माझी एकच इच्छा आहे आता, यानंतर माझ्या बायकोनं दुसऱ्या कोणाचं ऐकून माझं घर सोडून कधी जाऊ नये आणि तिनं येऊन माझ्या घरात माझ्या बायकोचे कान कधी भरू नये मॅडम, एवढी एकच विनंती मॅडम आता माझी. बाकी माझी कुठली इच्छा नाही मॅडम, मला कंप्लेंटवर काय करायची नाही.
मॅडम, ह्याची लायकी नसताना सुद्धा माझी बहीण ह्याला दिली. हा, आणि हा काय करतो? हानमार करतो तिला.
ए तुला सांगतोय मराठी भाषेत एकदा, लायकी बिकी काढू नको हा मॅडम, मुळे समोर तुला गप बसलोय अजून बी मी, लायकी काढू नको हा, तुला सांगतोय मराठी भाषेत एकदा.
ए चल, आवाज बर हो दे तुझं, हो दे, झालं बोलून तुझं. तुला आहे ना सांगते नंतर बरोबर, कळलं ना?
एक मिनिट, एक मिनिट, मी तुम्हाला सांगितलं मराठी भाषेत सांगितलं, तिथं शांत उभे राहा. नुसतं मला दोन पुढं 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 बोलताय सारखं. त्या दोघांच्या संसारात अजिबात ढवळाढवळ तुम्ही करायची नाही. आणि तुम्ही तुमच्या बहिणीला अजिबात सल्ले देत जाऊ नका. त्यांचा संसार आत्ता चांगला चाललाय, त्यांचा चालू द्या. त्यांच्या जीवाचं जर काय बरं वाईट झालं तर ते तुम्हाला जास्त त्रास होणार आहे आणि त्यांचं पण नुकसान आहे, तुमचं पण नुकसान आहे. तुमच्यासारख्या लोकांमुळे कितीतरी लोकांचे आज संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, समजतंय ना? त्यामुळे मी सांगते ते सगळं डोक्यात नीट ठेवा. बाहेर जा, मी काय करायचं काय नाही ते दोघांचं बघते, कंप्लेंट घ्यायची का नाही ते मी बघते. जावा आता तुम्ही बाहेर.
पाहिलं मॅडम, तिनंच माझा संसार उद्ध्वस्त तिनंच केलाय, वरून तीच मला धमकी देते मॅडम.
ठीक आहे.
पाहिलं?
हे बघा ताई, तिसऱ्या माणसाचं ऐकून तुम्ही तुमच्या संसाराचं खरंच वाटोळं करून घेऊ नका. जे काही झालंय ते विसरून जा, एकमेकांना समजून घ्या. तुम्ही एवढे वर्ष एकत्र आहे, इथून पुढे तुम्ही राहू शकता ना. कशाला तुम्ही दुसऱ्याचं ऐकून संसाराची वाट लावताय? जे चाललंय ते चांगलं चाललंय, चालू द्यात. एवढ्याशा गोष्टीवरून तुम्ही इथं कंप्लेंट द्यायला कशाला आलायत? सॉल्व करू शकता ना तुम्ही, तुम्ही दोघं पण सॉल्व करू शकता. एकमेकांना समजून घ्या, चालेल ना? आणि तुम्ही बायको तुमची फुलासारखी आहे, फुलासारखं जपा तिला, समजतंय?
हा मॅडम. हो मॅडम.
त्यांना अजिबात मारहाण करायची नाही, ठीक आहे?
नाही मॅडम, यानंतर नाही असं होणार.
आणि ह्यांनी जर तुम्हाला काही त्रास दिला तुम्ही मला कॉल करा, चालेल? आणि दोघांनी पण मी आता सांगते तेच करायचं. घरी जायचं, बॅगा भरायच्या आणि तुम्ही चार धाम या- यात्रा करून यायची, चालेल ना?
हो मॅडम,
या आता,
thank you madam, आज तुमच्यामुळे माझा संसार वाचला बरं का मॅडम, thank you.
ठीक आहे.